नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरीमधील गणित विषयाचा आपण अभ्यास करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण शतक स्थानाची ओळख करून घेतलेली आहे. आणखी आणखी दृढीकरण करण्यासाठी या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्यांची ओळख करून घेणार आहोत. आणि ही ओळख करून देण्यासाठी मी श्रीमती रुपाली भाऊकू पाटील पाचल नंबर एक शाळेतून तुमच्यासोबत संवाद साधत आहे. आपण पाहणार आहोत तीन अंकी संख्यांची ओळख. आपल्यासमोर इथे खडू आहेत, शतक, दशक, एकक स्थानाचे स्तंभ आहेत आणि त्या संख्यांचे लेखन कसे करावे हे दाखवणार. आता आपल्याकडे हा पहिल्यांदा आलेला आहे शतकाचा बॉक्स आणि त्याच्या पुढे एक आलेला आहे सुटा खडू. बघा हा, आता शतकाच्या घरामध्ये एक बॉक्स आलेला आहे. आता आपल्याकडे दशक आहेत का? नाही, म्हणून तिथे येणार शून्य आणि सुटा खडू एक असल्यामुळे एकक एक. पहा बरं कोणती संख्या झाली, एकशे एक. आणि अक्षरामध्ये लिहिणार आहोत आपण एकशे एक. आता आपण पुढे जाऊया. हा आपला शतकाचा बॉक्स, त्याला आपण एक सुटा खडू घेतलेला आहे, त्याच्यासोबत आपण हा दुसरा सुटा खडू घेऊया. बघा हा, आता आपण हे अंकात लिहूया. शतकामध्ये एक बॉक्स असल्याने एक येणार आहे. दशकाचा कोणताही स्थान नाही, आपल्याकडे दशकच नाही आहे, त्यामुळे तेथे येणार आहे शून्य. आणि सुटे खडू दोन असल्यामुळे एककामध्ये येणार आहे दोन. संख्या झाली आपली एकशे दोन, बरोबर. पुढे जाऊया आपण. हा आपला शतकाचा बॉक्स, त्याच्यामध्ये एक सुटा खडू घेतल्यानंतर झाले आपले एकशे एक. आता दुसरा सुटा खडू घेऊया, झालेले आहेत एकशे दोन. आणि तिसरा सुटा खडू घेतल्यानंतर काय होतं पाहूया. शतकाच्या बॉक्समध्ये आपला एकच बॉक्स असल्यामुळे एक शतक, दशक नसल्यामुळे शून्य आणि सुटे खडू तीन म्हणजेच एकक येणार आहे तीन. आणि आपली संख्या तयार झाली एकशे तीन. अक्षरामध्ये आपण लिहूया एकशे तीन. पुढे जाऊया. आता आपला शतकाचा बॉक्स घेतलेला आहे. आपण पहिल्यांदा एक सुटा खडू घेऊया, त्याच्यानंतर दुसरा सुटा खडू घेतोय, त्यानंतर तिसरा खडू घेऊया आणि त्याला जोडूया आपण चौथा खडू. पाहूया कोणती संख्या तयार होते. शतकाचा बॉक्स एक असल्यामुळे शतकाच्या घरामध्ये येणार आहे एक, दशक नाहीच आहेत त्यामुळे येणार आहे दशकाच्या घरामध्ये शून्य आणि एकक सुटे खडू आपले झाले चार, म्हणजे संख्या झाली एकशे चार, बरोबर. पुढे जाऊया. आपला शतकाचा बॉक्स आता आपण पहिल्यांदा घेतोय, त्याच्या पुढे एक सुटा खडू म्हणजेच एकशे एक. दुसरा सुटा खडू घेतोय आपण एकशे दोन. तिसरा खडू घेऊया एकशे तीन. चौथा खडू घेऊया म्हणजे एकशे चार. आता आपण पाचवा खडू त्याला जोडूया. बघा हा, आता संख्या करायची आपल्याला. शतकाच्या घरामध्ये आपला बॉक्स एक असल्यामुळे येणार आहे एक. दशकाची जुडी आहे का? नाही, म्हणजेच तिथे येणार शून्य. एककाच्या घरामध्ये येणार आहे पाच, म्हणजे संख्या तयार झाली आपली एकशे पाच. अक्षरामध्ये लिहूया पुन्हा आपण एकशे पाच. बघा हा, आता आपण अक्षरामध्ये लिहिणार आहोत तेथे एकशे पाच. बघा हा, दिसला का तुम्हाला? बरोबर. आता याचप्रमाणे आपण पुढे जाऊया. पहिल्यांदा आपण शतक घेणार आहोत. शतकाचा बॉक्स घ्यायचा आहे आपल्याला, लक्षात आहे ना? हा, आता त्याला आपण सुटे खडू जोडूया. हा, त्याच्यामध्ये आपण एक सुटा खडू मिळवला, झाले आपले एकशे एक. दुसरा सुटा खडू जोडल्यानंतर होणार आहे एकशे दोन. आता आपण तिसरा खडू जोडूया एकशे तीन. चौथा सुटा खडू घेणार आहे आपण, म्हणजे एकक आपले जोडलेले आहेत म्हणजे एकशे चार. आता पाचवा सुटा खडू, पाचवा एकक घेतो आहोत आपण म्हणजे एकशे पाच. आता आपण त्याच्यामध्ये सहावा खडू मिळवणार आहोत. म्हणजेच आता कोणती संख्या तयार होते पाहूया. बघा हा, बॉक्स एक म्हणजे शतक आहे एक, दशक म्हणजे दहाचा गठ्ठाच नाहीये त्यामुळे शून्य, आणि आपले सुटे खडू मोजल्यानंतर ते आहेत सहा, म्हणजे आपली संख्या तयार होतीये एकशे सहा. आणि अक्षरामध्ये आपण लिहिणार आहोत एकशे सहा. पुढे बघा, शतकाचा बॉक्स घेतला आपण, एकशे एक झाले आणि एकूण आता एकशे सहा मध्ये आणखीन एक मिळवलेला आहे. आता शतक एक, दशक शून्य, एकक किती झाले आपले? खडू सुटे सात आहेत, म्हणजे एकक येणार सात आणि आपली संख्या तयार झाली एकशे सात. अक्षरामध्ये पण आपण लिहितोय. आता आपण पुन्हा पुढची संख्या तयार करूया. आपला शतकाचा बॉक्स आणि बघा खडू आपल्या समोर आलेत, पटकन मोजा बरं. हा बॉक्स बघा एक आहे, शतकाच्या घरामध्ये एक आले, दशक नाहीच आहेत म्हणजे शून्य. खडू मोजा बघू, बरोबर आठ, म्हणजे आपली संख्या तयार होणार आहे एकशे आठ आणि अक्षरामध्ये लिहिणार आहोत आपण ते एकशे आठ. आता बघा पहिल्यांदा आपले खडूच आपण घेतलेत हा, आणि आता बॉक्स पण आलेला आहे. शतकाचा बॉक्स आहे एक, म्हणजे येणारे शतक एक, दशक नाहीच आहेत म्हणजे दशक शून्य, एकक मोजले आपले किती झाले? नऊ. बरोबर. म्हणजे संख्या तयार झाली आपली एकशे नऊ. आणि आपण लिहिणार आहोत एकशे नऊ. बरोबर. आता इथे लिहिणार आपण एकशे नऊ. आणि आता अशा पद्धतीनं आपण आपल्या वहीमध्ये सुद्धा पुढच्या संख्या तयार करायच्या आहेत. बॉक्स आपले शतक बॉक्स घ्यायचा आहे, पुढे खडू जोडायचे आहेत आणि आपण या पद्धतीनं संख्यांचं लेखन करायचंय.